माझे नाव अर्पित अक्षय जाधव, इयत्ता 5वी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घुमनदेव. माझे पात्र हत्तीचे आहे. मी साऱ्या जगात, भारतात, आफ्रिकेत, अमेरिकेत आढळतो. मला कोणी मारू शकत नाही. हत्ती वाचवा, प्राणी वाचवा, जंगल वाचवा.
माझे नाव रोशन अशोक गायकवाड, इयत्ता 5वी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घुमनदेव. माझे पात्र सिंह. मी जंगलाचा राजा आहे. जंगलाचे रक्षण करतो, तरीही लोक माझे शिकार करतात. सिंह वाचवा, जंगल वाचवा, पृथ्वी वाचवा.
माझे नाव समर्थ दत्तात्रय कांगुणे, इयत्ता 5वी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घुमनदेव. माझे पात्र वाघ आहे. हरणाच्या वाढणाऱ्या संख्यांना मी मर्यादित करतो, तरीही लोक माझी शिकार करतात. वाघ वाचवा, जंगल वाचवा आणि पृथ्वी वाचवा.
माझे नाव समर्पण भारत जाधव. मी इयत्ता चौथी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घुमनदेव. माझे पात्र गोरिल्ला. गोरिल्ला हा आफ्रिकेच्या जंगलात आढळतो. जंगल वाचवा, गोरिल्ला वाचवा, पृथ्वी वाचवा.
माझे नाव ईश्वरी दत्तात्रय मते. मी इयत्ता चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घुमनदेव. माझे पात्र आहे चित्ता. मी आहे खूप वेगवान प्राणी. मी आहे खूप वेगवान प्राणी. मी आफ्रिकेच्या जंगलात आढळतो. चित्ता वाचवा, प्राणी वाचवा. आता देखील मी भारतातही आलो आहे. आता देखील माझी संख्याही वाढत आहे. पृथ्वी वाचवा, चित्ता वाचवा, जंगल वाचवा.
माझे नाव आदित्य गणेश आता, इयत्ता तिसरी. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घुमनदेव. माझे पात्र आहे वाघ. हरणांची संख्या वाढण्यास मी त्यांना शिकार करून खातो. वाघ वाचवा, जंगल वाचवा, सिंह पृथ्वी वाचवा.
माझे नाव कावेरी अक्षय शिंदे, इयत्ता पाचवी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घोंड. माझे पात्र आहे लांडगा. लांडगा हे जंगलात राहतो. मी सशांना व शेळ्यांना फसवून खातो. लांडगा वाचवा, जंगल वाचवा, पृथ्वी वाचवा.
माझे नाव तनिष्का गणेश शिंदे, इयत्ता पाचवी. माझे पात्र कोल्हा. मी वेगवान धावतो. मी जंगली प्राणी आहे. कोल्हा वाचवा, पृथ्वी वाचवा, जंगल वाचवा.
माझे नाव संस्कृती अरुण कांगुणे, इयत्ता चौथी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घुमनदेव. माझे पात्र आहे ससा. ससा हा पांढरा शुभ्र आहे. मी गाजर खातो. जंगल जगवा, झाडे जगवा.
माझे नाव ईश्वरी गौरी पावंडे, इयत्ता चौथी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घुमनदेव. माझे पात्र वडाचे झाड आहे. मी सगळ्यांना खूप दाट सावली देतो. काही लोक माझी पूजा करतात व काही लोक मला तोडतात. झाडे वाचवा, जंगल वाचवा, पृथ्वी वाचवा.
माझे नाव रुद्र सागर कांगुणे. मी इयत्ता तिसरी शिकतो. माझे शाळेचे नाव जिप प्राथमिक शाळा घुमनदेव. माझे पात्र करंजी आहे. झाड वाचवा, झाड वाचवा, जंगल वाचवा, पृथ्वी वाचवा.
माझे नाव प्रणित दीपक तांदळे. मी इयत्ता दुसरी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिप प्राथमिक शाळा घुमनदेव. मी आंब्याचे झाड आहे. आंबा हो भारताचा राष्ट्रीय फळ आहे. मला फळांचा राजा म्हणतात. झाडे वाचवा, जंगल वाचवा, फळे वाचवा.
माझे नाव आयशा याकूब सय्यद. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घुमनदेव. माझा प्रांत आहे लिंबोणीचे झाड. मी सगळ्यांना सावली देते. जंगल वाचवा, झाडे वाचवा, पृथ्वी वाचवा.
दयान प्रकाश कांगुणे. मी आता चौथी शिकते. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घुमनदेव. मी गुलाबाचे झाड आहे. माझे पात्र गुलाबाचे झाड आहे. मी देवाला फुलं देते. झाड वाचवा, जंगल वाचवा, पृथ्वी वाचवा.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.